Practice set number one, question one आहे पहा, नेम the following. आपल्याला या ठिकाणी जे सांगितले त्याप्रमाणे आपल्याला अँसर्स लिहायचे. अगोदर फिगरचं ऑब्झर्वेशन केअरफुली करायचंय, फिगरचं ऑब्झर्वेशन, त्यानंतर हे लिहिणं अगदी सोपं जातं. तर चला पाहूया पहिला पॉईंट, कोलिनियर पॉईंट्स. एक रेषीय बिंदू, एकाच रेषेवर असणारे बिंदू. यासाठी आपल्याला आधी यावर लाईन शोधायची. लाईन लाईन पहा एम पासून स्टार्ट होते, स्ट्रेट लाईन पाहिजे आपल्याला, straight line. M O T ही जी लाईन आहे त्यावरचे पॉईंट्स आहेत एम ओ टी. तर कोलिनियर पॉईंटमध्ये पहिला ग्रुप तयार होईल एम ओ टी. याप्रमाणे तुम्हाला अँसर लिहायचे, मध्ये डॅश देऊन कॉमा करून पॉईंट्स नका लिहू. त्यानंतर सेकंड पहा, अजून एक लाईन आहे या ठिकाणी आर एन, यावरचे तीन पॉईंटची नाव लिहा आर ओ एन. हा झाला पहिला पॉईंट. सेकंड पहा रेज, रेज म्हणजे किरण, वन साइडला ॲरो असतो. तर चला सगळ्या रेजचे जे नाव आहे तुम्हाला ओ पासून स्टार्ट करायचे. ओ हा इनिशियल पॉईंट आहे रेजचा. तर चला पहिला घेऊया आपण ओ पी. अगोदर रे नाव लिहिणं गरजेचं आहे, रे ओ पी. सेकंड घ्या रे ओ एन, हे पहा one side arrow, ray O N. याप्रमाणे तुम्ही पुढे जाऊ शकता, इतर रेची नावे लिहू शकता. येते लक्षात? थर्ड पॉईंट पहा line segment, सेगमेंटला दोन्ही साईडला ॲरो नाही. येते लक्षामध्ये? आता सेगमेंटमध्ये कोणते दोन पॉईंट्स तुम्ही सिलेक्ट करा, काही फरक पडत नाही, फक्त पाठीमागे सेक शब्द लिहा. सेकचा अर्थ असा होईल की त्याला ॲरो नाही, एंड पॉइंट्स असतात सेगमेंटला. तर पहा आपण या ठिकाणी ही लाईन एम टी आहे, तिला तुम्ही लाईन पण म्हणू शकता. जेव्हा तुम्ही लाईन म्हणता तेव्हा दोन्ही साईडला ॲरो हेड असणार आहेत, आणि जेव्हा तुम्ही त्याच्या पाठीमागे सेक शब्द लिहिणार आहात तेव्हा त्यालाच एम टी म्हणजे एम पासून तो सेगमेंट स्टार्ट होईल, फक्त टी पर्यंत असेल. फक्त पाठीमागचं जे नाव आहे हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. सेकंड पहा, याप्रमाणे तुम्ही कोणताही सेगमेंट सिलेक्ट करा, आर एन करा, सेगमेंट आर एन. या ठिकाणी लाईन्स म्हटलंय, ह्या एम टीलाच आपण लाईन म्हणू शकतो, फक्त सेकच्या ऐवजी पाठीमागे लाईन वर्ड यूज करा, लाईन एम टी. सेगमेंट म्हटलं का एम टू टी अंतर, आणि लाईन म्हटलं का एम आणि टीच्या पुढेही, म्हणजे इकडे एमच्या डावीकडे इकडे टीच्या उजवीकडे ही लाईन पुढे एक्सटेंड होऊ शकते. हा फरक लक्षात घ्या. तर लाईन एम टी आणि इथे लाईन घ्या, लाईन वर्ड यूज करा, लाईन आर एन. इथे सेगमेंटमध्ये अजूनही नाव घेऊ शकता O P, segment O P, की जो आपण रे मध्ये पण वापरला होता. पाठीमागे जर रे लिहिलं तर पीच्या पुढे पण हा रे एक्सटेंड होईल, पण जर पाठीमागे सेक शब्द लिहिला तर हा सेगमेंट ओ पासून स्टार्ट होईल आणि फक्त पी पर्यंत असेल, पॉइंट पी पर्यंत. हा फरक लक्षात घ्या. तर याप्रमाणे तुम्ही सेगमेंटची नावं लिहू शकता, सेगमेंट ओ एन.
Like this. तर पहिला क्वेश्चन तुम्हाला समजला असेल. यावर आपला लॉंग व्हिडिओ पण आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन तो पाहू शकता. तर चला question number two, write the different names of the line. इथे एक मी लाईन दिलेली आहे, त्याची वेगवेगळी नावं लिहायची आहेत आपल्याला. नाव लिहिण्यासाठी जर तुम्ही कॅपिटल लेटरचा यूज केला तर दोन पॉईंट्स पाहिजेत आपल्याला, आणि जर स्मॉल लेटरचा यूज केला तर फक्त एक लेटर पाहिजे आपल्याला. तर आपण चला या ठिकाणी ए बी सी डी हे मोठे पॉईंट्स दिलेले आहेत आपल्या, कॅपिटल लेटर्स दिलेत, यातले कोणतेही दोन पॉईंट सिलेक्ट करा, काही फरक पडत नाही. Line A B, line B C, line C D, line A D, line A C, line A D, line B D, वेगवेगळी नावं घेऊ शकता. हेच नाव तुम्ही बी ए पण घेऊ शकता, सी बी पण घेऊ शकता. आता सिंगल लेटरमध्ये जर तुम्हाला नाव लिहायचं असेल तर इथे दिलेलं आहे पहा, लाईन एल ओनली सिंगल लेटरमध्ये, याप्रमाणे तुम्ही लाईनला नाव देऊ शकता. तर चला या ठिकाणी दोन क्वेश्चन संपले, तिसरा क्वेश्चन स्टार्ट करूया. क्वेश्चन नंबर थ्री, मॅच, जोड्या लावायच्यात आपल्याला या ठिकाणी. पहा दोन्ही साईडला ॲरो हेड आहे, म्हणजेच लाईन, लाईनला दोन्ही साईडला ॲरो हेड असतो. इथे ॲरो हेड नाहीये, सेगमेंट, चला लाईन सेगमेंट आहे, लाईनचा एक पार्ट आहे. पहा पुढे हे फ्लॅट सरफेस आहे, याला आपण म्हणतो प्लेन. आणि फोर्थ आहे एकाच साईडला ॲरो हेड आहे, ॲरो हेडचा विचार करत चला, एका साईडला ॲरो हेड असेल तर ही पेअर होईल आपली रे बरोबर किरण. चला क्वेश्चन नंबर फोर, आपली रिव्हिजन चालू आहे, हे समजून घ्यायचंय थोडक्यात. पहा ही फिगर आहे, सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा फिगर दिली जाते केअरफुली ऑब्झर्व करायची, म्हणजे आपला अँसर्स काळजीपूर्वक लिहिता येतात, ॲक्युरेसी मिळते आपल्याला, चुकत नाही. पॅरलल लाईन्स, समांतर रेषा, अशा रेषा आपल्याला फाइंड करायच्या आहेत की ज्या एक्सटेंड केल्या आपण, वाढवल्या वाढवल्या तरी सुद्धा त्या कुठेही एकमेकाला म्हणजे इंटरसेक्ट करणार नाहीत, छेदणार नाहीत. तर अशा रेषा आपल्याला शो शोधून या ठिकाणी सापडवायच्यात. पहा ही जी एक बी लाईन आहे लक्षात घ्या, त्यानंतर एम लाईन आणि त्यानंतर ही क्यू लाईन पहा, A M sorry B M आणि क्यू, बी एम क्यू. याच्या पाठीमागे लाईन वर्ड यूज करा, lines B M and Q, या पॅरलल लाईन्स आहेत. केअरफुली ऑब्झर्व करा, पहा सेम चाललेत पहा या डायरेक्शनमध्ये, या पुढे एक्सटेंड केल्या तरी इंटरसेक्ट करणार नाहीत. चला पुढचा पॉईंट, कॉन्करंट लाईन्स, अशा लाईन शोधायच्यात, दोन किंवा दोन पेक्षा अधिक पाहिजेत. Two or more lines when passing through the same point, such lines are called as concurrent lines. मग आता या ठिकाणी पहा ए बी सी ह्या ज्या तीन लाईन आहेत आणि त्यातून ही गेलेली चौथी कोणती ए डी, या चार लाईन्स पॉईंट ए म्हणजे एकाच पॉईंट मधून पास होतात, म्हणून यांना म्हणायचं कॉन्करंट लाईन्स. कोणत्या आहेत त्या? ए Lines A, त्यानंतर बी, सी आणि ही A D and A D, these are concurrent lines. पुढे इथे पण घेऊ शकतो आपण एक एक्झाम्पल. मी तुम्हाला या ठिकाणी एक दिलाय, अजून एक सेकंड घेऊ शकतो. लाईन एम आणि line A D, M and A D. त्यानंतर याही ठिकाणी मिळतात पहा आपल्याला पी, क्यू आणि ही लाईन. या लाईनचं नाव एडी घ्या, डी ए घ्या. हा एक ग्रुप मिळेल तुम्हाला, हा पहिला, हा दुसरा आणि तिसरा. आणि तिसरा मिळेल आपला P Q and A D. आणि आपला तिसरा पॉईंट होता पॉइंट्स ऑफ कॉन्करन्स. आता असा पॉईंट की ज्याच्यामधून या लाईन पास झालेल्या आहेत. पहा, हा ए पॉईंट आहे, ह्या ए पॉईंट मधून या सगळ्या लाईन पास झाल्या होत्या. या ठिकाणी येईल पॉईंट ए. त्यानंतर इथला पॉईंट सी घ्यायचा, या सी मधून दोन लाईन पास झाल्या होत्या, ही एक आणि ही दुसरी. हा पॉईंट डी घ्या, यामधून तीन लाईन पास झालेल्या आहेत आपल्या, पी, क्यू आणि ही. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो अगदी थोडक्यात हा चॅप्टर या ठिकाणी कंप्लीट केलाय. चला आपण पुढच्या चॅप्टरला सुरुवात करूया. Second chapter angle, practice set number two. पहा, पहिला क्वेश्चन मॅच the following, जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. One eighty degree, one eighty degree angle. या ठिकाणी तुम्हाला अँगलचं मेजरमेंट दिलं, इकडे टाईप दिलेले आहे. वन एटी डिग्री म्हणजे straight angle, two hundred forty degree म्हणजे reflex angle, three hundred sixty degree complete angle or full angle, आणि zero degree that means zero angle. अत्यंत इझी आहे हा पार्ट. चला क्वेश्चन नंबर टू मध्ये राईट the type. आता या ठिकाणी मेजरमेंट दिलेत, याचे टाईप्स लिहायचे, अँगलचे टाईप्स. तर चला मी या ठिकाणी थोडंसं इकडचं आता एक क्लिअर करतो आणि ते तुम्हाला मी या टाईप विषयी थोडक्यात इन्फॉर्मेशन देतो, म्हणजे तुम्ही पटकन लिहू शकता. झिरो मेजरमेंट असेल तर या अँगलला आपण म्हणतो झिरो अँगल. सेकंड पहा, झिरोपेक्षा ग्रेटर म्हणजे one degree to eighty nine degree, त्यामुळे ॲक्यूट अँगल. म्हणजे ॲक्यूट अँगलचं मेजरमेंट स्टार्ट होईल वन डिग्री पासून तर एटी नाईन पर्यंत, मधले सगळे नंबर्स, सगळे मेजरमेंट्स हे ॲक्यूट अँगलमध्ये येतील. तिसरं एटी नाईनच्या पुढचा ninety degree, perfect ninety degree पाहिजे आपल्याला, याला म्हणतात राईट अँगल.
आता नाईन्टी डिग्रीपेक्षा ग्रेटर म्हणजेच नाईन्टी वन पासून स्टार्ट करूया आपण. Ninety one degree to one hundred and seventy nine degree या दरम्यानचे जेवढे बी अँगल्स आहेत या अँगल्सला म्हणतात ऑब्ट्यूज अँगल. नंतर पुढे पहा वन सेव्हन्टी नाईन नंतर येतो one hundred eighty degree, it is straight angle. पाय स्पेलिंग पण पाठ करायचे तुम्हाला. परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा टाईप तर पाठ असतो, लक्षात येतं, परंतु स्पेलिंग चुकीचे लिहितात, म्हणजे येत उत्तर येत असून आम्हाला नाही असतो चुकीचं द्यावं लागतं. विद्यार्थ्यांनी हे काही पर्टिक्युलर स्पेलिंग्स आपले पाठ असले पाहिजेत, पाठ केले पाहिजेत. चला वन एटी नंतर यापेक्षा ग्रेटर अँगल आहे one hundred and eighty one degree, one eighty one to three hundred and fifty nine degree या दरम्यानचे जेवढे बी अँगल्स येतील that are reflex angles, reflex angles. आणि शेवटी घेऊया आपण थ्री फिफ्टी नाईन नंतर three sixty degree, it is complete angle or full angle, complete angle or full angle. एक सर्कल या ठिकाणी कंप्लीट होत आहे, म्हणजे याला फुल अँगल म्हटलेलं आहे. आता याच्या आधारे तुम्ही इकडे अँसर्स अगदी सहज लिहू शकता. एवढं आपलं पाठ पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचा क्वेश्चन आल्यानंतर यातला मार्क तुमचा नक्की जाणार नाही, या चॅप्टरचाच मार्क जाऊ शकत नाही. फक्त एक वेगळा पॉईंट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला पुढच्या एक्सरसाइजमध्ये अँगल काढायचे आणि बायसेक्ट करायचे, परंतु याचे मार्क जाणार नाहीत. आज तर खूप सोपं आपण करत नाही. पहा सेव्हन्टी फाईव्ह, सेव्हन्टी फाईव्ह कुठे मिळतात आपल्याला पहा, right, acute angle zero degree स्टार्टलाच zero angle, right. आता कोणीही लिहू शकतं, एवढं जर पाठ असेल तर डोळे झाकून अँसर लिहू शकतो आपण. Two hundred and fifty D fifteen degree, चला कुठे मिळणार आपल्याला, वन एटी नंतर या ठिकाणी मिळणार आपल्याला one eighty one to three hundred fifty nine reflex angle. हा फुल अँगल शेवटी पहा किंवा कम्प्लीट अँगल नाव द्या. चला हा one eighty straight angle, one hundred twenty twenty पहा इथे मिळणार आपल्याला यांच्या दरम्यान ninety one to one seventy nine obtuse angle. पुढे one forty eight, one forty eight इथेच मिळणार आपल्याला ऑब्ट्यूज, ऑब्ट्यूज मध्येच. पहा वन सेव्हन्टी नाईन पेक्षा छोटा, नाईन्टी वन पेक्षा मोठा ऑब्ट्यूज अँगल.
And last ninety degree, that is the right angle. किती इझी होतं पहा. त्यासाठी गरज आहे आपली एस हे सगळं पाठ असण्याची, आणि पाठ करणं अवघड नाही. Question number three, write the type. मी शॉर्टकटमध्ये क्वेश्चन्स लिहितोय. या ठिकाणी फिगर दिल्यात, ऑब्झर्व करा आणि त्यांचे प्रकार लिहा. <clears throat> ए ए पहा, या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय हा ॲक्यूट अँगल आहे. ए ॲक्यूट अँगल नाईन्टी पेक्षा कमी मेजरमेंट आहे पहा. हे पहा, हे नाईन्टीचं मेजरमेंट झालं इथून तर इथपर्यंत, हा नाईन्टी पेक्षा कमी आहे. सेकंड फिगर पहा बी, या ठिकाणी पहा राईट अँगलची फिगर आहे. राईट अँगल आपला असा असतो, असाही असेल, लक्षात घ्या, असाही असेल, कॉर्नर थोडक्यामध्ये. सी मध्ये पहा, सी फिगर काळजीपूर्वक ऑब्झर्व करायची तुम्हाला. हा दिसताना इथे बरेचसे मुलं चूक करतात. हा ऑब्ट्यूज अँगल दिसतो पहा इकडून असा पाहिला तर ऑब्ट्यूज, परंतु ॲरो आपल्याला खालच्या साईडला दिलेला आहे, खालच्या साईडला. मग इथेच मुलं आहे ना कन्फ्यूज होतात आणि उत्तर चुकीचं लिहितात. ऑब्ट्यूज अँगल मॅक्झिमम मुलं लिहितात, नाईन्टी पर्सेंट मुलं. तर आता पहा या ठिकाणी पहा ॲरो असा दिलेला आहे, म्हणजे ह्या रे पासून इथून मेजरमेंट सुरू झाले आपलं इथून आणि इथपर्यंत आलेले आहे. पहा आता हा जो ॲरो आहे ना हा असा पुढे वाढवूया आपण, म्हणजे इथून जेव्हा मेजरमेंट सुरू होणार आहे तेव्हा पहा या स्ट्रेट लाईन पर्यंत आलो आपण. मग स्ट्रेट लाईन पर्यंतचं मेजरमेंट पहा इथे या, इथून मेजरमेंट स्टार्ट झालं, जेव्हा एक स्ट्रेट लाईन येते स्ट्रेट लाईन तेव्हा हे मेजरमेंट असतं वन हंड्रेड एटी डिग्री. याला आपण स्ट्रेट अँगल म्हणतो, डी स्ट्रेट अँगल. मग आता या ठिकाणी या, इथून मेजरमेंट सुरू झाले, स्ट्रेट अँगल आला या ठिकाणी, स्ट्रेट अँगल पेक्षा पुढे गेलेलं हे measurement greater than one eighty degree. तुम्हाला मागच्या क्वेश्चन मध्ये मी चार्ट दिलाय, वन एटी पेक्षा जेव्हा जास्त मेजरमेंट असतं तेव्हा त्या अँगलला आपण म्हणतो रिफ्लेक्स अँगल, रिफ्लेक्स अँगल. हे लक्षात घ्या. बी फिगर होती आपली राईट अँगलची. चला आता ई कडे या. ई मध्ये रोटेशनच नाहीये, ॲरो पण दिलेलं नाही, काही नाहीये. दोन्ही पण जे आहेत ना हँड्स, म्हणजे काटे म्हणतो आपण घड्याळाचे काटे, ते एकाच ठिकाणी आहेत. त्याला आपण झिरो अँगल कन्सिडर करूया, म्हणजे आहेच तो zero angle, zero angle measurement त्या ठिकाणी झिरो आहे, रोटेशनच नाहीये. चला ई पर्यंत आलो आपण. आता एफ फिगर पहा, या दोन्ही फिगर सेम आहेत, फक्त इथं रोटेशन दाखवलंच नव्हतं, इथे रोटेशन दाखवले पहा तुम्हाला. आता हे मेजरमेंट कुठून स्टार्ट झाले, या या ठिकाणून स्टार्ट झाले पहा इथून. हे पहा मेजरमेंट सुरू झालं म्हणजे माप सुरू झालं आणि पुन्हा त्याच ठिकाणी आपण आलोय. जसं घड्याळाचा काटा बारा पासून निघाला आणि एक त्याने पूर्ण सर्कल कंप्लीट केले, पुन्हा तो बारावर गेलेला आहे, म्हणजे पूर्ण सर्कल त्याने कंप्लीट केले.
आपण शेवटचा अँगल मागच्या मी लिहून दिले मागच्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला, फुल अँगल, शेवटचा अँगल फुल कधी होतो? जेव्हा एक रोटेशन पूर्ण कंप्लीट होतं. तसं या ठिकाणी या हँडचं म्हणजे काट्याचं एक रोटेशन पूर्ण कंप्लीट झाले, तो ओरिजिनल पोझिशनला आलाय. या अँगलला आपण म्हणूया full angle or complete angle. त्यामुळे हे सगळं ऑब्झर्वेशन ऑब्झर्वेशनवर डिपेंड आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केअरफुली ऑब्झर्व केलं पाहिजे आणि आन्सर्स लिहिले पाहिजे.
Practice set number three. पहा, मी शॉर्टकटमध्ये या ठिकाणी क्वेश्चन लिहितो. Question: use the proper geometrical instruments to construct the following angles. खालील अँगल काढण्यासाठी प्रॉपर जॉमेट्रिकल इन्स्ट्रुमेंटचा वापर करा. Use the compass and the ruler to bisect them. Angle काढल्यानंतर त्याला बायसेक्ट करायचंय. कंपास आणि रुलरचा रुलरचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. तर चला, एक अँगल घेतोय मी, शॉर्टकटमध्ये क्वेश्चन लिहितोय मी या ठिकाणी. आपण रिव्हिजन घेत आहोत, त्यामुळे आपण सगळे अँगल्स या ठिकाणी काढणार नाही. त्यातला एक अँगल काढून मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तो आपण बायसेक्ट करूया. Draw angle of given measurement. दिलेल्या मापाचा कोन काढा अँड बायसेक्ट it, आणि त्याचा कोन दुभाजक काढा. पहा, या ठिकाणी चार अँगल्स दिलेत आपल्याला, fifty, one hundred fifteen, eighty and ninety degree. तर यातील आपण ऑब्ट्यूज अँगल घेऊया. एक्झाम्पल नंबर टू घेऊया, one hundred and fifteen degree. आता अँगल आपल्याला काढायचा आहे. पहा, अँगल काढताना सगळ्यात महत्वाचं सुरुवातीला काय करा, रुलरचा वापर करा आणि अँगलचा एक आर्म काढून घ्या. रुलरचा वापर करून अँगलचा एक आर्म अंदाजे काढायचा असतो. इथे लेंथला महत्व नाहीये, कमी जास्त चालते. पहा, त्याला ॲरो करा, इथे एक डॉट करा. आपल्याला या डॉटच्या ठिकाणी वन हंड्रेड अँड फिफ्टीन हा अँगल काढायचा आहे. ऑब्ट्यूज अँगल आहे. नाईन्टीच्या पुढचे angles obtuse angle less than one eighty म्हणजे above ninety and less than one eighty obtuse angles. मला असं वाटतं मागच्या क्वेश्चन मध्ये आपण पाहिले. तर चला वन हंड्रेड फिफ्टीन काढूया. आता आपण प्रोट्रॅक्टरचा वापर करणार आहोत. प्रोट्रॅक्टरचा वापर करताना लक्षात घ्या, प्रोट्रॅक्टर ठेवायचं आहे कसं. तर या प्रोट्रॅक्टरवर पहा, तुम्ही पाहत असाल की आता प्रत्येक प्रोट्रॅक्टरवर वेगवेगळे थोडेसे त्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळी असते. तर आता या ठिकाणी पहा, आता खाली असा एखादा सूर्य वगैरे असतो आणि इथे नाईन्टीचा अँगल असतो, हे लक्षात घ्या. तर इथला जो काही डॉट आहे, हे पहा इंटरसेक्शन पॉईंट, हा डॉट बरोबर नाईन्टीच्या खाली येणार. आता प्रत्येक प्रोट्रॅक्टरवर वेगवेगळे चिन्ह असेल तर हा बरोबर या ठिकाणी आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रोट्रॅक्टर ठेवायचं. पहा, बरोबर असं मॅनेज करायचं.
आणि त्यानंतर या प्रोट्रॅक्टरची ही जी हॉरिझॉन्टल लाईन आहे, या अशी आडवी लाईन, ती बरोबर या आर्मवर मॅच झाली पाहिजे, कोइन्साइड झाली पाहिजे, याची काळजी घ्यायची. हे बाई प्रोट्रॅक्टर मी कसं लावले ते लक्षात घ्या. प्रोट्रॅक्टर जर व्यवस्थित लावलं तरच अँगल करेक्ट येणार आहे. अँगल करेक्ट नाही आला तर त्याची मार्क्स कमी होतात, हे लक्षात घ्या. एक्झाम मध्ये मार्क्स कमी होणार अॅक्युरसी नसेल तर. आता आपल्याला हा अँगल काढायचा आहे. अँगल काढताना पुन्हा मुलांचे कन्फ्युजन होतं. आपल्याला हा अँगल काढायचा आहे, परंतु आता हे जे वन हंड्रेड फिफ्टीन प्रोट्रॅक्टरवर दोन ठिकाणी आहेत. एक हा जो नाईन्टी आहे बरोबर मध्यभागी, हा नाईन्टीचा स्पेस आहे, तर याच्या लेफ्टला एक हा नंबर एकदा हा नंबर मिळणार आहे आणि याच्या राईटला एकदा हा नंबर मिळणार आहे. मग घ्यायचा नेमका कुठला हे लक्षात घ्या. तर आता लक्षात घ्या, तुम्ही प्रोट्रॅक्टर या साईडला लावले, आता हा आर्म आहे, या आर्मच्या लेफ्टला म्हणजे डाव्या बाजूला प्रोट्रॅक्टर ठेवले. अशा वेळेला तुम्हाला काय करायचंय, ह्या अँगलचं जे काउंटिंग आहे म्हणजे अँगल मोजायची जी सुरुवात आहे ती इकडून करायची, प्रोट्रॅक्टरच्या उजव्या बाजूने करायची. तर आता उजव्या बाजूला या ठिकाणी झिरो आहे आणि वन एटी आहे, तर झिरोच्या लाईनने नेहमी मोजायला सुरुवात करायची. हेच प्रोट्रॅक्टर जर आपण इकडच्या बाजूला ठेवलं असतं या ठिकाणी, तर इकडच्या बाजूला प्रोट्रॅक्टरच्या पुन्हा झिरो आणि वन एटी अशा दोन लाईन असतात, कर्व लाईन अशा. तर झिरोच्या लाईन पासून मोजायला सुरुवात करायची. नेहमी लक्षात घ्या, झिरोची जी काही कर्व लाईन आहे त्यापासूनच नेहमी मोजायला सुरुवात करायची. त्याच लाईनवरची, त्याच कर्व लाईनवरची हा नंबर विचारात घ्यायचा, हे लक्षात घ्यायचं, अँगलचं मेजरमेंट विचारात घ्यायचं. तर चला, मी तुम्हाला सांगितलंय की प्रोट्रॅक्टर आपण कोणत्या या बाजूला ठेवले, आर्मच्या डाव्या बाजूला ठेवले. मग उजवीकडे या प्रोट्रॅक्टरच्या उजव्या साईडला इथे खाली झिरोची लाईन आहे पहा, या लाईनने आपल्याला जायचंय असं, आणि हा नंबर शोधायचा आहे वन हंड्रेड फिफ्टीन. तर हा नाईन्टी पेक्षा ग्रेटर आहे, म्हणजे इथपर्यंत आपली नाईन्टी आली, नाईन्टीच्या पुढे जा, नाईन्टीच्या पुढे हंड्रेड, हंड्रेडच्या पुढे one hundred and ten, one hundred and टेनच्या पुढे वन हंड्रेड ट्वेंटी. आता हा जो नंबर आहे वन हंड्रेड टेन आणि वन हंड्रेड ट्वेंटी यांच्या मधला नंबर घ्यायचा आहे. यांचा जो बरोबर जो मधला भाग आहे तो असणार आहे वन हंड्रेड अँड फिफ्टीन. मग आता या दोघांच्या मध्ये एक छोटीशी अशी मोठी रेषा आहे, त्या रेषेवर पेन्सिलने तुम्हाला असा डॉट करून ठेवायचा आहे. पेन्सिलने काय करायचंय, डॉट करून ठेवायचं. एकदा का पेन्सिलने डॉट केला, प्रोट्रॅक्टर उचलायचं, नंतर रुलर घ्यायचे. आपल्याला सांगितलंच आहे की रुलर आणि कंपासचा वापर करून तुम्हाला अँगल काढायचा आणि तो बायसेक्ट पण करायचा आहे. तर याला कंपास म्हणतात, हे लक्षात घ्या. आणि हे तुम्ही ज्याच्यामध्ये ठेवता त्याला कंपास बॉक्स म्हणतो आपण, तर याला कंपास म्हणतात. ही रुलर आपली. आता काय करायचंय, हा जो पॉइंट होता आपला, हा पॉइंट आणि तुम्ही हा घेतलेला डॉट, हे दोघे असे जोडून घ्या. फक्त इथपर्यंतच तुम्हाला जोडायचंय असं नाही, तर तुम्ही लेंथ अशी थोडीशी पुढे वरती वाढवू शकता.
पुढे ही लेंथ वाढवली म्हणजे अँगलचं मेजरमेंट वाढणार आहे असं होणार नाही, कारण आपला अँगल इथे तयार झालाय. ही लेंथ तुम्ही किती जास्त घ्या कमी करा, हा अँगल मात्र बदलणार नाही, मेजरमेंट बदलणार नाही. आतमध्ये कंपल्सरी अँगलचं मेजरमेंट लावायचंय one hundred and fifteen degree. नंतर या अँगलला नाव द्या, कोणतंही नाव तुम्ही देऊ शकता, A O B like this. हा झाला आपला अँगल. लक्षात घ्या, मी प्रिकॉशन घ्यायला सांगितली. प्रोट्रॅक्टर या साईडला ठेवलं तर या साईडला झिरो आणि वन एटी असे दोन कर्व असतात प्रोट्रॅक्टरवर, त्यातले झिरोनेच तुम्हाला पुढे सरकवायचंय आणि पुढे जायचंय आणि हे मेजरमेंट शोधायचंय. प्रोट्रॅक्टर जर तुम्ही या साईडला ठेवलं तर प्रोट्रॅक्टरच्या लेफ्टला पुन्हा झिरोचे वन एटीच्या दोन लाईन आहेत, त्यातले झिरोच्याच लाईनने वरती जायचंय तुम्हाला आणि मेजरमेंट शोधायचंय, म्हणजे आपलं कन्फ्युजन होत नाही. तर चला आता आपण याला बायसेक्ट करूया. बायसेक्ट करणं म्हणजे ह्या अँगलचे दोन समान भाग तयार करणे, दोन समान मेजरमेंट्स तयार करणे. काम एकदम सोपं आहे. आपण यासाठी वापर करणार आहोत कंपासचा. काय करायचंय पहा, तुमच्याकडे कंपास असते, मी हे तुमच्यासारखेच इन्स्ट्रुमेंट त्यासाठी यूज केलेले आहे की जेणेकरून तुमच्या पटकन लक्षात यावं. पहा, स्टील पॉइंट जो आहे कंपासचा तो तुम्हाला या ठिकाणी ठेवायचा आहे. आता हे मेजरमेंट या दोघांमधला जे अंतर आहे हे अंदाजे घ्यायचे, पण हे घेताना असं घ्यायचंय की जेणेकरून या ठिकाणी आर्क कंस बनले पाहिजे. जर ते बनत नसतील तर हे वाढवायचे. बऱ्याच वेळेला मुलं खूप छोटं छोटं असं मेजरमेंट घेतात, मग अशा वेळेला काय होतं की आतमध्ये इथे आपल्याला कंस पाहिजेत, इंटरसेक्शन आर्क, इंटरसेक्टेड आर्क पाहिजेत आपल्याला, म्हणजे छेदणारे कंस पाहिजेत. फार कमी अंतर घेतं ते कंस मिळत नाही, तर मग त्यासाठी घेताना थोडं सफिशियंट पुरेसं अंतर घ्या याच्यामध्ये, म्हणजे अडचण येणार नाही. तर चला आपण काय करणार आहोत पहा, इथे एक मी असा आर्क टाकलाय, ते स्टील पॉइंट बरोबर या ठिकाणी ठेवायचे अँगलच्या व्हर्टेक्सच्या ठिकाणी. आणि पहा इथे एक असा पेन्सिलने एक कंस टाकायचा आहे. पहा मी अशी खून केली पहा त्याला. नंतर उचलायचं हे आणि पुन्हा तिथेच ठेवायचं दुसऱ्या आर्मवर, दुसऱ्या आर्मवर एक आर्क टाका असा. पहा मी या ठिकाणी त्याची खून केली. आता काय करायचंय, पुन्हा कंपास उचलायचंय आणि या ठिकाणी जो काही इंटरसेक्शन पॉइंट होता त्याच्यावर ठेवा. हे अंतर थोडं वाढवावं लागणार आहे, जर तुमचं होत असेल आतमध्ये कंस तर वाढवायची गरज नाही. पहा मी या ठिकाणी ठेवलं, आतमध्ये एक असा कंस टाकला, इथे एक माझा असा आर्क तयार झालाय. आणि पहा पुन्हा कंपास उचलायचं, इथे ठेवायचंय, इथे तुम्ही जो पूर्वीचा कंस टाकला होता त्याच्यावर ठेवून हा अशा प्रकारचा या ठिकाणी आर्क टाकून घ्या. तुम्हाला या ठिकाणी इंटरसेक्शन पॉइंट मिळेल दोन्ही आर्कचा, म्हणजे दोन्ही कंसाचा तो इंटरसेक्शन पॉइंट आणि हा जो अँगलचा व्हर्टेक्स आहे हे दोघे जोडून घ्या.
पहा, बरोबर जो मूळचा अँगल होता one hundred and fifteen degree, याचे बरोबर हे दोन समान पार्ट तयार झाले. याला थोडंसं वाढवा वाटलं तर पुढे इथे ॲरो द्या. आता हा अँगल मोजा आणि हा अँगल मोजा. आता हा, हा जो अँगल आहे हा भरणार आहे fifty seven point five degree, परंतु हे मेजरमेंट आपल्या प्रोट्रॅक्टरवर नाहीये, येते लक्षामध्ये, पॉइंट मधलं नाहीये, त्यामुळे लक्षात घ्यायचंय. परंतु तुम्ही प्रोट्रॅक्टरवर पाहू शकता फिफ्टी सेव्हन फिफ्टी एटच्या मध्ये कुठेतरी तुम्हाला मिळेल. तुम्ही एकदमच अचूक काढला असेल तर फिफ्टी सेव्हन आणि फिफ्टी एटच्या मध्ये तुम्हाला हा आर्म गेलेला दिसून येईल, किंवा मग कमी कमी आपला फिफ्टी सेव्हन वर तरी तो गेलेला पाहिजे किंवा फिफ्टी एट वर तरी, हे लक्षात घ्या. पहा इकडचा अँगल मोजून पहा, तेवढाच भरलेला असेल, म्हणजे आपण याला म्हणूया अँगल बायसेक्टर. हा काय फंक्शन आहे असं, हा काय काम करतो, it divides the original angle in two equal measurements. जो मूळचा कोन आहे त्याचं दोन समान, अ, मापामध्ये विभाजन करण्याचं काम हा करत असतो. चला याला नाव देऊया आपण O P. O P is the angle bisector. याप्रमाणे तुम्ही बाकीचे अँगल काढून अँगल बायसेक्टर काढू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण रिव्हिजन म्हणून आपण हे सगळं काही घेत आहोत की जेणेकरून कमी वेळेमध्ये तुम्हाला फर्स्ट टर्मची तयारी करता येईल. तर मला असं वाटतंय हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तुम्हाला काय वाटते. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for watching.